आपण बघत असलेले समोर राजदा ढाबा हा ट्रक टर्मिनल जे मुंबई पुणे एक्सप्रेसवेवरती आहे, हे ट्रक टर्मिनल ड्रायव्हर लोकांसाठी बनवलेलं, पण ह्या ठिकाणी आता राजदा ढाबा हे अतिक्रमण करून त्या ठिकाणी बनवण्यात आलेलं आहे आणि हे सरकारने लवकरात लवकर खाली करावं, कारण ह्या ठिकाणी हे जे ट्रक टर्मिनल बनलेलं ते ट्रक टर्मिनल ड्रायव्हर लोकांसाठी मोफत झोपणं, 4 तास आराम करणं आणि त्या ठिकाणी मोफत अल्पोपहार ह्यासाठी बनवलेलं. पण कुणाच्या वरदहस्ताने हे राजदा ढाबा उभा केलेला आहे ह्याची चौकशी करावी आणि हे त्वरित बंद करून ड्रायव्हर लोकांसाठी मोफत ओपन करण्यात यावं. कारण महामार्गावरती जे अपघात होतात ते ह्यासाठीच होतात की ड्रायव्हर लोकांना कुठंही जागा नाहीये आराम करण्यासाठी. त्या ठिकाणी ड्रायव्हर लोकांचे गाड्यांचे डिझेल, पेट्रोल, माल चोरी होते, ड्रायव्हर लोकांना हाणामारी होते. ह्यासाठी हे ट्रक टर्मिनल लवकरात लवकर खाली करण्यात यावं आणि ड्रायव्हर लोकांसाठी मोफत करण्यात यावं. यासाठी Sarthi Mitra News आणि महाराष्ट्र परिवर्तन वाहतूक सेना नेहमी लढत राहणार आणि पूर्णपणे लढणार. हे जे दिसते हे ड्रायव्हर लोकांसाठी झोपण्यासाठी जागा होती, तर ह्या ठिकाणी पण हॉटेलचे लोक येऊन आराम करतात. लवकरात लवकर खाली करून हे ट्रक टर्मिनल ड्रायव्हर लोकांसाठी मोफत करण्यात यावं.